नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोपी मँगो आईस्क्रीमची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा लिटर फुल फॅट मिल्क घेतला आहे आणि अर्धा लिटरसाठी 2 चमचे एवढं कस्टर्ड पावडर घ्यायचं आहे. त्यामध्ये दूध टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दुधामध्ये मी इथे 4 चमचे साखर टाकली आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. फ्रेश मँगोचा पल्प आपल्याला हवा आहे. तर दूध उकळलं की त्यामध्ये आपण हे कस्टर्ड पावडरचं मिक्सचर टाकणार आहोत आणि व्यवस्थित एक उकळी येईपर्यंत याला कुक करून घेणार आहोत. नंतर गॅसची फ्लेम ऑफ करून याला थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर मँगोचा पल्प, कस्टर्ड पावडरचं मिक्सचर आणि फ्रेश क्रीम घालून आपण याला मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आणि जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही ताज्या दुधावरच्या साईचा वापरही करू शकता. याला 1 तास सेट होऊ द्यायचे. त्यानंतर परत मिक्सरमध्ये याला फिरवून घ्यायचे. आणि हो, कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरचा सुद्धा वापर करू शकता. आणि त्यानंतर वरतून मँगो स्लायसेस आणि ड्राय फ्रुट्सने आपण गार्निश करून क्लिंज रॅप लावून याला सेट करून घेणार आहोत 7 ते 8 तास. क्लिंज रॅप यामुळे लावायचा की आईस क्रिस्टल बनू नये, पण माझ्याकडून थोडासा गॅप राहिला होता आणि मँगोच्या स्लाइसमध्ये थोडंफार वॉटर असतं, त्यामुळे थोडेसे आईस क्रिस्टल बनले होते. बाकी आईस्क्रीम तर एक नंबर झाली होती. तर तुम्ही पण ही इझी पीझी मँगो आईस्क्रीमची रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.